नमस्कार, स्मिता's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सगळ्या गृहिणी खूप हौशेने कढीपत्ता आपल्या गार्डनमध्ये लावतात किंवा छोट्याशा कुंडीमध्ये लावतात. कढीपत्ता हा अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो आणि तो आपण विकत न आणता शक्यतो आपण आपल्या घरीच एखादे झाड लावण्याचा प्रयत्न करत असतो. पण एखाद दोन वर्ष आपले झाडाला छान पाने येतात पण त्यानंतर त्यावर बारीक बारीक स्पॉट्स येतात. मग ते काय येतात आपल्याला ते कळत नाही. आपल्याला असे वाटते की हा काही रोग आहे का, आणि मग आपण त्याच्या फांद्या छाटायला लागतो. त्याचप्रमाणे आपण त्याचा वापर देखील करत नाही. मग त्यासाठी काय केले पाहिजे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी मी आज तुम्हाला माझ्या गार्डनमध्ये आणले आहे आणि त्यावर आपण काय उपाय करणार आहोत ते आता आपण बघूया. तुमच्या कढीपत्त्याच्या झाडावर असे व्हाईट स्पॉट्स आले असतील तर याचा अर्थ आपल्या झाडाला कॅल्शियमची कमतरता झाली आहे आणि त्यासाठी आपण याला खत तयार करणार आहोत आणि हे खत देणार आहोत. हा कोणताही रोग नाही किंवा आजार नाही. असे स्पॉट्स आल्यानंतर बरेच जण आपले झाडं कापून टाकतात, पण त्याची काही गरज नसते. कॅल्शियमची कमतरता पडल्यामुळे असे व्हाईट स्पॉट्स आपल्या झाडाच्या पानांवर येत असतात. त्यामुळेच आपण याला आता खत देणार आहोत आणि त्यामुळे आपले जे पुढचे पानं येणार आहेत ते स्पॉट विरहित येणार आहेत. मी हे एक रुपयाचं चुन्याचं पाकिट घेतलं आहे. आता मी हे कापून घेते. आता हा चुना या मगमध्ये टाकून घेते आहे. या मगमध्ये आता पाणी टाकून घेते. आणि आता हा चुना हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपलं हे चुन्याचं पाणी तयार झालं आहे. यामध्ये अजून थोडं पाणी टाकून घेते. आता मी हे पाणी एका बॉटलमध्ये भरून घेते आहे.
आता याला झाकण लावून घेते आणि एक दिवस मी ही बॉटल असेच ठेवणार आहे आणि उद्या हे झाडाला देणार आहे. तुमच्याकडे जर जुना माठ असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील हे चुन्याचे पाणी करून ठेवू शकता. त्यामुळे यातील उष्णता कमी होते आणि त्यामुळे झाड जळण्याची शक्यता कमी होते. अशा प्रकारे आपल्याला ह्या कढीपत्त्याच्या भोवती गोल आळ करून घ्यायचा आहे, अगदी मोकळं करायचं आहे. आता आपण हे आळ तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपण खत टाकणार आहोत आणि आपण जे हे लिक्विड तयार केलं होतं ते छान हलवून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला हे झाडाच्या कडेने व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. अगदी झाडाच्या बुंध्यापाशी हे टाकायचं नाही, थोडंसं कडेनेच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि दर महिन्यातून एकदा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आपल्याला जर आपला कढीपत्ता असा ताजा तवाना हवा असेल तर आपल्याला त्याची काळजी घेणे आवश्यक आहे आणि त्यावर व्हाईट स्पॉट पडणार नाही यासाठी आपण हे लिक्विड तयार करून याची काळजी घेतली पाहिजे.
त्याचप्रमाणे आपण आपल्या झाडांना शेणखतही देऊ शकतो. तसेच तुमच्याकडे जर सेंद्रिय खत असेल तर ते देखील तुम्ही देऊ शकता. त्यामुळे आपले झाड अगदी ताजेतवाने राहते आणि त्यावर कोणतेही स्पॉट्स येत नाहीत.